आमच्या प्रभागांची मोडतोड केली. Ahilyanagar महापालिकेच्या प्रभाग रचनेवर तब्बल इतक्या हरकती. Ahilyanagar महापालिकेच्या प्रभाग रचनेवर हरकती दाखल करण्याच्या अंतिम दिवशी एकूण चाळीस हरकती दाखल झाल्या आहेत. यात सर्वाधिक हरकती या प्रभाग क्रमांक बारा आणि सात संदर्भात आहेत. तसेच प्रभाग क्रमांक पाच, सहा, सात, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा या प्रभागांबाबतही हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. यात उद्धव सेनेने एकत्रितरित्या विविध चौदा मुद्द्यांवर हरकती नोंदवल्या असून प्रभाग पुनर्रचनेत नागरिकांची गैरसोय आहे. शिवसेनेच्या पारंपरिक मतदार बालेकिल्ला असणाऱ्या सर्वच प्रभागांची आक्षेपार्हरित्या मोडतोड केली आहे. विशेषतः सन दोन हजार अठराच्या रचनेतील प्रभाग क्रमांक सात, आठ, दहा, बारा, तेरा, पंधरा, सोळा या शिवसेनेच्या सर्वच प्रभागांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड केली असून विरोधकांची कोंडी करण्याचा हेतू यामध्ये असल्याचे या हरकतीत नमूद करण्यात आले आहे. दरम्यान दहा जणांनी सर्व सतरा प्रभाग रचनेबाबतच हरकत नोंदवली आहे. नैसर्गिक हद्द व भौगोलिक सीमांचे उल्लंघन, चुकीच्या पद्धतीने प्रभागांचे विभाजन, प्रभाग रचना करताना नियमांचे उल्लंघन, आरक्षण प्रभागातून वेगळे केलेले भाग पुन्हा जोडावेत, प्रभाग रचनेतून गावठाण वगळणे, प्रभागात संरक्षण विभागाचा भाग दाखविणे, प्रभागात दाखविलेल्या भागाचा बोध न होणे, प्रभाग रचना जुनीच ठेवावी आदी स्वरूपाच्या या हरकती आहेत. आता या हरकतींवर सोळा ते बावीस सप्टेंबर पर्यंत सुनावणी घेतली जाणार आहे. मंडळी, प्रभाग रचना करताना विरोधकांना संपवण्याचा डाव सत्ताधाऱ्यांनी आखलाय, हा होणारा आरोप तुम्हाला पटतो का? कमेंट नक्की करा.